वास्तुशास्त्रानुसार शरीरसंबंध कसे ठेवावेत? आज आपण बोलणार आहोत एक अशा विषयावर जो गावात हळूच बोलला जातो, पण त्याचा तुमच्या संसारावर मोठा परिणाम होतो. विषय आहे वास्तुशास्त्रानुसार शरीरसंबंध कसे ठेवावेत. होय, वास्तूतही यासाठी काही नियम दिलेले आहेत. काही चुकीच्या गोष्टीमुळे नातं बिघडू शकतं, तर काही बरोबर गोष्टीमुळे प्रेम दुप्पट होऊ शकतं. शरीरसंबंध म्हणजे केवळ शरीर नाही, ते फक्त शरीराची भूक भागवणं नाही, तर दोन जीवांचं एकत्र येणं असतं. वास्तुशास्त्र म्हणतं की जर तुमचं घर, खोली आणि शरीराची जागा बरोबर नसेल तर प्रेमात गोंधळ निर्माण होतो. नवरा बायकोमध्ये नातेसंबंध सौम्य वाटतात, संवाद कमी होतो आणि नकळत दुरावा निर्माण होतो. हे टाळण्यासाठी काही गोष्टी खास सांगितल्या आहेत. खोलीची दिशा कशी असावी? शरीर संबंध ठेवण्यासाठी योग्य जागा म्हणजे दक्षिण पश्चिम दिशा. ही दिशा स्थिरतेची असते. या दिशेला ठेवलेली झोपायची खोली नवरा बायकोचं प्रेम वाढवते. उलट उत्तर पूर्व दिशेला खोली असेल तर सतत मन अस्वस्थ राहतं. ज्यांचं संसारात वारंवार वाद होतो त्यांनी आधी खोलीची दिशा तपासा. पलंग कसा असावा? पलंग लाकडी असावा, लोखंडी नको. लोखंडी पलंगातून नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पलंगाला जमिनीला चिकटून ठेवू नका, थोडी जागा सोडा. पलंगावर गादीची स्थिती नीट असावी. चुकून देखील चिटकटी गादी वापरू नका. हे सर्व शरीर संबंधात आनंद टिकवण्यास मदत करतात. कोणत्या वेळी शरीर संबंध ठेवावेत? वास्तुशास्त्रानुसार रात्री 9 नंतरचा वेळ योग्य मानला जातो. या वेळेत वातावरण शांत असतं, मन स्थिर राहतं. दुपारच्या वेळी सूर्य उंच असतो, यामुळे शरीरात जास्त उष्णता असते आणि मन अस्थिर राहतं. शरीर संबंध ठेवताना मन शांत, प्रेमळ आणि एकमेकांच्या भावना समजून घेणं महत्त्वाचं आहे. बिछानावर काय टाळावं? पलंगाखाली जुने कपडे, चप्पल, पुस्तके किंवा लोखंडी वस्तू ठेवू नका. या वस्तूमुळे ऊर्जा अडते आणि नात्यात तणाव निर्माण होतो. तसंच पलंगाच्या वर छतावर बीम असेल तर शरीर संबंधात अडथळे येतात. बीमखाली झोपणं मानसिक दडपण वाढवतं. संकट टाळण्यासाठी अशी व्यवस्था टाळा. शरीर संबंध हा विषय गुप्त असतो, पण चुकीचं ज्ञान आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. वास्तुशास्त्र हे फक्त भीतीचं नाही, तर आपल्या नात्याचं आरसाही आहे. जर संसार गोड ठेवायचा असेल तर शरीर, मन आणि वास्तू या तिघांची जोड महत्त्वाची आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.